नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. शाहूवाडी तालुक्यात सर्वसामान्यांना केंद्रबिंदू म्हणून निर्माण झालेली ही श्री निनाई गृहतरण सहकारी संस्था ही त्यांच्यासाठी खूप मोलाची ठरणार आहे. एक आदर्श संस्था म्हणून ही संस्था यशस्वी वाटचाल करून इतरांसमोर एक आदर्श निर्माण करेल, असे प्रतिपादन शाहूवाडी पन्हाळ्याचे आमदार विनय कोरे यांनी येळाणे येथे आयोजित कार्यक्रम प्रसंगी केले आहे.
श्री राजर्षी शाहू प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतसंस्था शाहूवाडी या संस्थेच्या पाटील कॉम्प्लेक्स येळाणे येथील नूतन जागेतील स्थलांतर सोहळा व श्री निनाई गृहतारण सहकारी संस्था येळाणे या संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी आमदार विनय कोरे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य समिती सभापती सर्जेराव पाटील, रंगराव खोपडे, संस्थेचे संस्थापक बाबुराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे संस्थापक बाबुराव पाटील यांनी दोन्ही संस्थेच्या एकूण वाटचालीचा आढावा व भविष्यात संस्थेच्या वतीने केले जाणारे सभासदांच्या उत्कर्षाचे निर्णय याविषयी प्रास्ताविकपर मनोगतातून आढावा घेतला. या कार्यक्रमात शिक्षक बँकेचे माजी चेअरमन साहेब शेख, बाळा साळुंखे, राजर्षी शाहू संस्थेचे chairman Sambhaji Lohar, vice chairman Pradeep Jadhav, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील, माजी सरपंच गणेश पाटील, मधुकर पाटील, दिनेश सुतार, सेवानिवृत्त शिक्षक सुरेश पोद्दार, शैक्षणिक व्यासपीठाचे संस्थापक विनायक हिरवे, शिक्षक संघटनेचे जिल्हा सरचिटणीस संजय जगताप, MR Patil, शाखाधिकारी जीवन गुरव आदींच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. चेअरमन संभाजी लोहार यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन विजय गावडे यांनी केले.
आगामी काळात पत्रकारांना ना नफा ना तोटा या तत्वावर सदनिका देण्याबरोबरच विविध योजना राबवून पत्रकार बांधवांसाठी कुटुंब कल्याण संस्थेची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांनी दिली. या कार्यक्रमाला पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष पदाधिकारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. तसेच येणाऱ्या काळात पत्रकार बांधवांच्यासाठी संघटन मजबूत करण्याची ग्वाही सर्व पदाधिकारी यांनी दिली.
पत्रकारांसाठी अग्रेसर असणारी संस्था म्हणून नवी ओळख करणार असल्याचे सर्वांनी सांगितले. बदलत्या काळानुसार पत्रकार बांधवांना प्रशिक्षण देऊन सक्षम करू आणि माहिती तंत्रज्ञान युगातील नवा पत्रकार घडवू अशी ग्वाही देण्यात आली. वेगवेगळ्या योजना घेऊन पत्रकारांसाठी प्राधान्याने कार्यरत राहून कुटुंबियांसाठी भरीव काम करणारी एकमेव संघटना म्हणून उदयास आणणार असल्याचे यावेळी निश्चित करण्यात आले. सामाजिक राजकीय स्तरावर पत्रकार बांधवांना मानसन्मान मिळवून दर्जात्मक काम करण्यासाठी मजबूत व्यासपीठ या निमित्ताने निर्माण होत आहे.
यावेळी पत्रकार बांधवांची होणारी आर्थिक परवड कशा पद्धतीने सोडवता येईल, यावेळी धीरज रुकडे यांनी पर्याय कसा शोधता येईल याबाबत मार्गदर्शन केले, ज्यातून भविष्यात एक मोठी पत्रकार कुटुंब कल्याण संस्थेच्या बीजारोपणाची तयारी सुरू असल्याचे सांगितले. अल्पावधीतच संपूर्ण जिल्ह्यातून तळागाळातील पत्रकार महिला सुद्धा यामध्ये सहभागी होत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे प्रथमच पत्रकार बांधवांसाठी एक आवश्यक व्यासपीठ या माध्यमातून उभे राहत आहे. पत्रकारिता आज एक वेगळ्या वळणावर पोहोचली असून आता एकसंघ राहण्याची गरज निर्माण झाली आहे. संघटन मजबूत असेल तर मजबूत पत्रकार नक्कीच घडेल असा सूर या कार्यक्रमातून दिसून आला. मेडिक्लेमचा प्रीमियम वेळेत भरला तर वैद्यकीय प्रॉब्लेमचा क्लेम विनासायास मंजूर होतो, तसे संघटनेसाठी योगदानरूपी प्रीमियम सर्वांनी वेळेत दिल्यास पत्रकारांच्या भविष्यात उद्भवणाऱ्या सर्व प्रॉब्लेमचा मदतरूपी क्लेम यातून मंजूर होऊ शकतो, असे प्रतिपादन जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांनी करून उपसंस्थांची मते जिंकली. घाचे संस्थापक संजय भोकरे व प्रदेशाध्यक्ष किरण जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संघांची वाटचाल सुरू असून चांगले उपक्रम राबवण्याचा मानस सर्वच पदाधिकारी यांनी दिला. सदरच्या कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयस भगवान, जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे, जिल्हा सचिव नवाब शेख, जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील, राजेंद्र मुकोटे, कमलाकर वर्टेकर, कृष्णराज गिरी, सुभाष माने, विजय बकरे, शिवाजी पाटील, पांडुरंग पवार, बबलू मुल्ला तसेच जिल्ह्यातील नवनिर्वाचित पदाधिकारी उपस्थित होते.
CPR मध्ये फायर फायटिंगचे काम तात्काळ करून रुग्णांची सुरक्षितता व हवा खेळती राहण्यासाठी परिसर स्वच्छ आणि मोकळा करा. अनावश्यक अतिक्रमण हटवण्यासाठी कार्यवाही करा. CPR मध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला दर्जेदार आरोग्य सेवा सुविधा द्या. तसेच इमारतींचे नूतनीकरण करून CPR ला कॉर्पोरेट लुक द्या, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या.
जिल्हाधिकारी श्री येडगे म्हणाले, रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला डॉक्टरांनी चांगली सेवा द्यावी. रुग्णालयात दाखल रुग्णांना सकल आहार वेळेत मिळेल याची दक्षता घ्यावी. स्वयंपाकघराचे नूतनीकरण, फायर ऑडिट करून घ्या. स्वयंपाकघराची साफसफाई नियमित व्हायला हवी. परिसरातील अनावश्यक साहित्य काढून परिसर मोकळा व स्वच्छ ठेवा. शासन व सिद्धिविनायक सारख्या ट्रस्टच्या मदतीने PPP तत्वावर MRI सुविधा सुरू होण्यासाठी तर मॉड्यूल ऑपरेशन थिएटर जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून होण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करा. खाजगी दवाखान्याप्रमाणे कॉर्पोरेट लुक होईल असा बदल होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सुविधा देण्यासाठी व इमारतींच्या नूतनीकरणासाठीचे प्रस्ताव तात्काळ सादर करा. यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व सहकार्य करण्यात येईल असे आश्वासन देऊन सन 2024-25 मध्ये करावयाच्या कामांचेही योग्य नियोजन करून प्रस्ताव सादर करा असेही त्यांनी सांगितले.
महायुतीचा कोल्हापूरचा उमेदवार अजून ठरलेला नाही, परंतु नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. खासदार संजय मंडलिक हेच शिंदे गटाचे उमेदवार असे डोळ्यासमोर ठेवून काम सुरू आहे. खासदार धनंजय महाडिक यांना पंतप्रधान मोदी यांच्या कल्याणकारी योजनांची आकडेवारी तोंडपाठ आहे.
त्यांनी आता मोदींची गॅरंटी तेवढी पाठ करावी असा सल्ला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिला. गडहिंग्लज शहरातील 47 कोटींच्या नळ योजनेसह 55 कोटींच्या विकास कामांचा प्रारंभ आणि बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी खासदार संजय मंडलिक होते. खासदार धनंजय महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. नगरपालिकेच्या प्रांगणात हा कार्यक्रम झाला.
सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून चिंचोलीचे आयुर्वेद रत्न डॉक्टर नंदकुमार यशवंत पाटील हे करत असलेले सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सत्यजित देशमुख यांनी केले. ते चिंचोली तालुका शिराळा येथे जिल्हा परिषद शाळेच्या गेटवर उभारलेल्या प्रवेशद्वार उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
यावेळी माजी सभापती हनुमंतराव पाटील, डॉक्टर नंदकुमार पाटील, सरपंच कविता पाटील, कोकरूडचे उपसरपंच अंकुश नांगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना देशमुख पुढे म्हणाले की, चिंचोली गावाने लोकसहभागातून शाळेची कायापलट केली आहे. शाळेमध्ये सर्व चांगल्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. तसेच डॉक्टर नंदकुमार पाटील यांच्या सहकार्याने उभारण्यात आलेल्या प्रवेशद्वारामुळे शाळेच्या सौंदर्यात भर पडली आहे. येथील गुणवत्ताही चांगली आहे. यामुळे माजी सरपंच शरद पाटील, अमर पाटील, सुरेश जाधव, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष शिवाजी पाटील, पोलीस पाटील भरत चव्हाण, कुस्ती निवेदक सुरेश जाधव, शिक्षक प्रकाश जाधव, संजय जाधव, दिनेश जाधव, सुभाष पाटील, वसंतराव पाटील, रणजित पाटील, सुनील जाधव, सुनील घोलप, धनाजी जाधव आदींसह चिंचोली गावातील प्रमुख पदाधिकारी, सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी रामचंद्र पाटील, शाळेचा प्रतिनिधी आणि मुख्याध्यापक. आज शाळेचं या प्रवेशद्वाराचं उद्घाटन आहे. हा अभूतपूर्व सोहळा आमच्या शाळा आणि वैभवासाठी या ठिकाणी साजरा होत आहे, संपन्न होत आहे. शाळेसाठी योगदान या गावानं अनेक वेगवेगळ्या सुविधासाठी आजपर्यंत दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी पुरवठा, विद्यार्थ्यांचा हँडवॉश स्टेशन असेल, बागबगीचा असेल किंवा काही प्रयोगशाळा असेल, कॉम्प्युटर लॅब असेल किंवा शाळेची रंगरंगोटी असेल, याच्यासाठी ग्रामस्थांनी अनेकदा याच्यासाठी योगदान दिलेलं आहे. विशेष करून आज जे शाळेचं प्रवेशद्वाराचं उद्घाटन जे होतंय ते उद्घाटन आणि त्याच्यासाठी खूप महत्कार्य असे केलेले गावचे, आमच्या चिंचोली गावचे, ज्यांच्या पावलापाशी वैभव जाऊन थांबतं ते म्हणजे डॉक्टर नंदकुमार वाय पाटील साहेब. आज साहेबांनी आमची स्वागत कमान शाळेला पाहिजे आहे अशी इच्छा खूप महिन्यापूर्वी आम्हाला दर्शवली आणि आम्ही त्यासाठी होकार दर्शवला. साहेबांनी अनेकदा या ठिकाणी काम सुरू असताना अनेकदा हजेरी लावली, तुम्हाला कसं पाहिजे असंही सांगितलं. आज या ठिकाणी साहेब उपस्थित आहेत. या उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी अगदी लहान थोर तरुण वर्ग, काही प्रौढ, सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उभे आहेत आणि हा उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. तर शाळेसाठी ग्रामस्थांचं जे योगदान लाभतं त्याच्यातून शाळेचं वैभव वाढतं आणि त्या वैभवामध्ये गावाचं वैभव दडलेलं असतं. हे डॉक्टर साहेबांनी अनेकदा आम्हाला बोलून दाखवलं. साहेबांचं मानावं तेवढं अभिनंदन असं कमीच होतं, तरीसुद्धा आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही खूप मोठा सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. धन्यवाद.
हॅलो, आज चिंचोली मराठी शाळेमध्ये आज आमच्या स्वखर्चातून बांधलेली कमान आणि शाळेला दिलेलं हे योगदान, माझी शाळा हे प्रमुख आम्ही सुरुवातीपासून या शाळेत शिक्षण घेतलं. शिक्षण घेऊन, बाहेरचं शिक्षण घेऊन डॉक्टरी पदवी मिळवून आम्ही आज या ठिकाणी आयुर्वेदिक व्यवसाय करीत असताना गावातच व्यवसाय व्हावा आणि गावाच्या शाळेची प्रगती व्हावी, शैक्षणिक दर्जा उंचावा म्हणून 2005पासून या शाळेमध्ये भौतिक सुविधा कमी होत्या, त्या हळूहळू कॅम्प्युटर देणं, मुलांना बसायला बाक देणं, ग्राउंड सुविधा अशा अनेक प्रकारचे सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. गावच्या वतीनं गावातल्या बरेच लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्याबरोबर मी गाव वर्गणीतून सरांनी सांगितलं की एक काहीतरी शाळेसाठी दिलं पाहिजे, त्या अनुषंगानं आम्ही स्वतः स्वखर्चातून ही कमान बांधून दिलेली आहे आणि शाळेच्या प्रगतीमध्ये थोडाफार हातभार लावलेला आहे. तर इथून पुढेही गावकऱ्यांनी, इतरही लोकांनी शाळेमध्ये सहभाग घेऊन शाळेसाठी काही ना काहीतरी देणं गरजेचं आहे असं मी विनंती करून thank you. आभार.
लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा होण्यास अवघे काही दिवस बाकी असल्याने राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीने प्रत्येक लोकसभा मतदारसंघासाठी मोर्चे बांधणीसाठी सुरू केली आहे. कोल्हापूर लोकसभेची निवडणूक यंदा चुरशीची ठरणार आहे, कारण कोल्हापुरातून शाहू महाराज छत्रपती यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतला आहे. त्यांच्या विरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनाच पुन्हा संधी दिली जाते की नवा पर्याय निवडला जातो याचीही उत्सुकता निर्माण झाली आहे. या मतदारसंघात काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांची भूमिकाही निर्णायक ठरणार आहे. अशातच पाटील यांनी काल झालेल्या एका कार्यक्रमात लोकसभा निवडणुकीबाबत भाष्य केले आहे.
मेघाची कावड उदंड आहे, पांढरीचे रक्षण करीन, बाळगोपाळांना सुरक्षित ठेवीन व रोगराई हटवीन, तसेच भगवा जगावर राज्य करील अशी भाकणूक देवऋषी यांनी केली.
यावर्षी पर्जन्यमान समाधानकारक होईल, देशाच्या राजकारणात भगवा फडकेल, पीक पाणीही उदंड होण्याचे भाकीत गडमुडशिंगी येथील श्री धुळसिद्ध बिरदेव त्रैवार्षिक जळयात्रेतील भाकणुकीत वाशी येथील देवऋषी भगवान पुजारी व गडमुडशिंगी येथील गणपती पुजारी यांनी वर्तवले. यावर्षी धुळसिद्ध बिरदेव त्रैवार्षिक जळयात्रेस महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा या राज्यातून हजारो भाविकांनी उपस्थिती दाखवत मोठ्या उत्साहात सर्व धार्मिक कार्यक्रम पार पाडले.
दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी वन विभाग मार्फत सह्याद्री व्याघ्र राखीव अंतर्गत वनपरिक्षेत्र आंबामधील ग्राम परिस्थितिकीय विकास समिती मौजे चांदोली व्याघ्र राखीव तर्फे अनुदान उपलब्ध करून देणार आहे. सदर अनुदान वनांचे व वन्य प्राण्यांचे संरक्षण व संवर्धन होण्याकामी तसेच स्थानिकांना रोजगार उपलब्ध होऊन वनावरील भार कमी करण्यासाठी देण्यात आलेले आहे.
त्यानुसार मौजे चांदोली गावात वन विभागामार्फत जनजागृती करून अवैध वृक्षतोड कमी करण्यासाठी स्वयंपाक गॅस 75% शासकीय अनुदान व 25% लाभार्थी अनुदान या निकषावर शासकीय नियमानुसार गॅस वाटप करण्यात आले होते. सदर गॅस भरण्यासाठी पहिल्या वर्षी 8 व दुसऱ्या वर्षी 6 असे 75% अनुदानही शासन देत आहे. त्यातील 4 गॅस वन विभागाकडून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमधून वन विभागाचे कौतुक होत आहे. वन विभाग व ग्रामस्थ यांच्यामध्ये असणारा असंतोषही कमी झालेला दिसत आहे. वनांचे व वन्य प्राण्यांचे संरक्षण व संवर्धन होऊन वनावरील भार या योजनेतून कमी होण्यास मदत होईल. सदरचा उपक्रम माननीय अमृत शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी आंबा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सागर पवार परिमंडळ वन अधिकारी, मनीषा देसाई परिमंडळ वन अधिकारी, श्री अरविंद पाटील वनरक्षक, अमोल वडकर वनसेवक, साहिल पाटील वनसेवक, मारुती पाटील वनसेवक, रमेश कुंभार वनसेवक यांनी राबवली. तसेच सरपंच वैशाली कांबळे, उपसरपंच कृष्णा सुतार व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
शहरासाठी मंजूर केलेली दूधगंगा सुळकूड योजना कार्यान्वित करण्यासाठी बैठक आयोजित केली असताना त्यामध्ये पुन्हा तज्ज्ञ समिती नेमून चालढकल केली जात आहे.
त्यामुळे शहराच्या पाणी प्रश्नांवर सरकारकडून वेळ मारून नेण्याचा प्रकार सुरू असल्याची भावना व्यक्त होत आहे. निवडणुकीपूर्वी यावर योग्य निर्णय न झाल्यास विद्यमान आमदार खासदारांना पाणी प्रश्न भोवणार आहे. शहराला स्वच्छ व मुबलक पाणी देणार यावर मुख्यमंत्र्यांसह सर्वांचे एकमत आहे, परंतु उपसा करण्यासाठी नदी बदला असे मत कागलकरांचे आहे. शहराला पाणी देण्यासाठी प्रत्येक वेळी होणारा विरोध चुकीचा आहे असे मत इचलकरंजीकरांचे आहे. मुळात शासनाच्या वतीने सर्व बाबींचा अभ्यास करूनच या योजनेला मंजुरी दिली, त्यानंतर 165 कोटी निधीची तरतूद केली.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.